नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या महिन्यातील संकष्टी चतुर्थी तर अत्यंत शुभ आणि अतिशय दुर्मिळ आणि फार परिणामकारक मानली जाते. मार्गशीर्ष महिना म्हणजे बाप्पांचा अतिशय प्रिय काळ आणि या महिन्यातली संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी मानली जाते. यावर्षीची मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी 7 डिसेंबर 2025 शनिवार, चंद्रोदयाची वेळ रात्री 7:55. तर या दिवशी चंद्रोदयानंतर बाप्पांची मनोभावे पूजा केली तर संकट दूर होतात, घरात शांती आणि समाधान वाढतं. यावर्षी ही विशेष मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी ही अत्यंत फलदायी मानली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती वास करते आणि संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पा स्वतः संकट दूर करतात. म्हणजे कल्पना करा, एकाच दिवशी लक्ष्मी मातेचा आणि गणपती बाप्पांचा दुहेरी आशीर्वाद. हा दिवस हातातून जाऊ देऊ नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थीला नक्की काय करायचे आहे. हे चमत्कारी परिणामकारक उपाय, हे उपाय अगदी सोपे आहेत, घरच्या घरी करता येतात आणि हजारो भक्तांना याचे अनुभव देखील आलेले आहेत. मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थीचं महत्त्व शास्त्रात एक सुंदर वाक्य आहे. बघा, मार्गशीर्ष मासम भगवान श्रीकृष्ण, म्हणजे सगळ्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना मला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात केलेली पूजा, प्रत्येक जप, दान कित्येक पटीनं फल देतं आणि यात संकष्टी चतुर्थी आली की संकट दूर होणं, नशीब उजळणं, इच्छा पूर्ण होणं, पैसा धंद्यामध्ये वाढ, आरोग्यात सुधारणा हे तर अगदी नैसर्गिक मानलं जातं. तिथी आणि चंद्रोदय. परवा संकष्टी चतुर्थी तिथी संध्याकाळी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत राहील. पण लक्षात ठेवा, पूर्ण व्रत हे चंद्रोदयानंतर चंद्रदर्शनाला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी सकाळी स्नान करून उपवास करण्याची प्रथा आहे. उपवासाने मन शुद्ध होते आणि भक्ती अधिक प्रभावी होते. त्यानंतर लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करून पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून पूजेचा संकल्प घ्यावा. चौरंग किंवा पाटावर गणपती बाप्पांची मूर्ती प्रेमाने स्थापित करावी आणि सिंदूर, दुर्वा, जास्वंदाचं फूल, चंदन, अक्षदा, धूप, दीप आणि शमीची पानं अर्पित करावीत. तुपाच्या दिव्याने सुंदर आरती करावी आणि मोदक किंवा लाडूचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा जप मनातील अडथळे दूर करतो आणि इच्छापूर्तीचा मार्ग उघडतो. गणपती बाप्पांच्या पूजेत सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे दुर्वा अर्पण करणे.
11 किंवा 21 दुर्वांची जुडी अर्पित करा. तसेच गणपती बाप्पांना ओम गणगणपते हा मंत्र म्हटल्यावर संकटे दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. गणपती बाप्पांना सिंदूर अतिशय प्रिय आहे. सिंदूर चढवत असताना शुभ कामाद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम ओम गण गणपतेय नमः असा मंत्र म्हणावा आणि त्यानंतर शमीची पानं अर्पित करावी. हा उपाय विशेषतः संकटनाशक मानला जातो. ज्या भक्तांना एखादी खास इच्छा पूर्ण करायची असेल, अडकलेला पैसा परत यावा, कामात गती मिळावी, नशिबाची साथ हवी तर असे वाटत असेल तर लाल फुले व तांदूळ अर्पण करावे, मनोकामना व्यक्त करावी. तसेच 21 दुर्वांची माळ अर्पित केल्यास आर्थिक अडथळे दूर होतात असं मानलं जातं. अशा भक्तिभावाने, एकाग्र मनाने आणि पूर्ण विश्वासाने केलेली संकष्टी चतुर्थीची पूजा नेहमीच फलदायी ठरते. गणरायाची कृपा घरात सुख, शांती, समृद्धी आणि समाधान घेऊन येते. आता सुरू करूया, उपाय कोणते आहेत ते बघूया आपण. तर बघा, मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी चे हे उपाय आहेत. त्यातील पहिला उपाय, सकाळची पवित्र सुरुवात. सकाळी लवकर उठून स्नान करा. शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून चौरंगावर बसवा. दोन्ही हात जोडून मनापासून एक संकल्प करा की मी शर्मिला, माझी इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून मी संकष्टी चतुर्थीचं व्रत करत आहे. हा संकल्प फार शक्तिशाली असतो. त्यानंतर बघा, 21 दुर्वांचा प्रिय उपाय. बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अतिशय प्रिय आहे. या दिवशी 21 दुर्वा, लाल फुलं, जास्वंद बाप्पांना अर्पण करा. गणपती बाप्पा लगेच प्रसन्न होतात. त्यानंतर बघा, 11 वेळा अथर्वशीर्षाचं पठण मार्गशीर्ष महिन्यात केल्याने त्याचे फायदे देखील आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळतात. अथर्वशीर्ष 11 वेळा आणि ओम गण गणपतये नमः हा 108 वेळा जप केल्यास मनोकामना पूर्ण होतात. तसेच बघा, नारळाचा अद्भुत एक उपाय आहे. तर पूर्ण नारळ घ्यायचं, बाप्पांसमोर ठेवायचा आणि त्याची पूजा करायची. नंतर तो नारळ फोडून त्याचं पाणी बाप्पांना अर्पण करा आणि प्रसाद घरात वाटा. हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. त्यानंतर बघा, तिळाच्या दिव्याचा उपाय. चंद्रोदयापूर्वी गणपती बाप्पांसमोर तिळाच्या तेलाचा दिवा नक्की लावा. हा दिवा चंद्रदर्शन होईपर्यंत तेवत राहील, म्हणजे त्यामुळे अडथळे दूर होतात, आरोग्य सुधारतं, अडकलेले पैसे सुटतात, मनातील भीती दूर होते. त्यानंतर चंद्रदर्शन आणि अर्घ्य. चंद्रदर्शनाशिवाय व्रत अपूर्ण. चंद्राला अर्घ्य देताना ओम सोमाय नमः हा मंत्र जपावा. त्यामुळे मन शांत होतं, ताण कमी होतो आणि घरात सौख्य वाढतं.
त्यानंतर बघा, मोदकांचा नैवेद्य. गणपती बाप्पांना मोदक अत्यंत प्रिय आहेत. तिळाचे लाडू, नारळाचे लाडू किंवा गुळपोळी, मोदक त्यांना अर्पण करा. त्यामुळे इच्छापूर्ती लवकर जलद गतीने होते. माता लक्ष्मीचा उपाय. मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मीचा आहे. यामुळे ओम श्री महालक्ष्मी नमः 108 वेळा किंवा श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र या जपामुळे गणपती बाप्पा व माता लक्ष्मी असे दोघींचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. घरातील निगेटिव्ह ऊर्जा हटवण्यासाठी संध्याकाळी मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा, थोडेसे तांदूळ आणि लाल फूल अर्पण करा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि लक्ष्मी प्रवेश करते. त्याचनंतर बघा, गायीची सेवा. शास्त्रानुसार गाईला गूळ तसेच हरभरा डाळ, गवत हे देणे अत्यंत पुण्यकारक आहे. श्रीहरी आणि गणपती दोघांचा आशीर्वाद मिळतो. तसेच दानाला देखील सर्वोत्तम उपाय या दिवशी केला जातो. दानधर्म अतिशय फलदायी आहे. गोड फळे, कपडे असं गरजूंना दान केलं तर मनोकामना पूर्ण होतात आणि अडथळे दूर होतात. मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेचा एकत्र आशीर्वाद प्राप्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी केलेले उपाय नोकरी, व्यवसाय, आरोग्य, घरातील कलह, पैसे, विवाह, मुलांच्या समस्या, कुठलीही गोष्ट लवकर सोडवतात. तुम्ही या संकष्टी चतुर्थीला कोणते उपाय करता? तुमचे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.